नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात Maharashtra Majha. आज manickpur police स्टेशनच्या हद्दीत एक आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीबद्दल येथे 1.5 वर्षापूर्वी जे आहे रिपोर्ट करण्यात आलं होतं आणि त्या रिपोर्टा अंतर्गत मानिकपूर पोलिसांनी साताऱ्याहून या आरोपीला अटक केलेली आहे. हे जे प्रकरण आहे हे बोगस डॉक्युमेंट दाखवून जे आहे लोन घेण्यात आलं होतं आणि हे लोन जे आहे अर्बन बँकेतून घेण्यात आलं होतं, मानिकपूर अर्बन बँकेतून घेण्यात आलं होतं. मानिकपूर अर्बन बँकेतून जेव्हा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या प्रकरणी मानिकपूर पोलिसांनी या आरोपीला अटक केलेला आहे. आज 1.5 वर्षापूर्वी जे आहे हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दाखल केलेल्या गुन्ह्याअंतर्गत 1.5 वर्षानंतर मानिकपूर पोलिसांनी त्या आरोपीला साताऱ्याहून येथे आणण्यात आलेला आहे. आणि हे जे फ्रॉड केलं होतं हे 21 लाखाची लोन बोगस डॉक्युमेंट दाखवून घेण्यात आली होती.
420चा गुन्हा दाखल केला आहे, त्याच्याबद्दल काय माहिती देणार?
हा 302/2022 आहे. एक मानिकपूर अर्बन बँकमध्ये फ्लॅटसाठी एक लोन प्रकरण होतं 21 लाखाचं. बनावट कागदपत्र हे करून फ्लॅट लोनचं मागणी झाली आणि लोन अदा झालं होतं. आणि यातील आरोपी एक मागील 1.5-1.75 वर्षापासून वॉन्टेड होता. त्याचा आम्ही ट्रेस काढून त्याला आपण साताऱ्यावरून आता ताब्यात घेतलेला आहे आणि तपास चालू आहे त्याचा.
तर याच्यात किती आरोपी आहेत आणि नेमका कधी गुन्हा झाला?
सध्या म्हणजे आपल्याकडे 2 आरोपी आहेत आणि एक अजून दलाल एक आहे. त्यामध्ये 2 आरोपी नवरा बायको आहे, ते अरविंद आरगडे म्हणून एक आहे आणि त्याची बायको आहे. आणि ह्याच्यामध्ये एक वेगळा अँगल असा आहे की बँकेने जे काही त्या फॉर्मॅलिटीज आहे लोन मंजूर करताना त्याच्यामध्ये अनियमितता दिसते, त्यात कोणाचा रोल आहे त्याची पण माहिती घेतो आपण. आणि त्यांनाही नोटिसेस काढलेल्या आहेत आपण.
सर, न्यायालयात उभ्या केल्यानंतर आरोपीला किती दिवसाची पोलीस कस्टडी?
न्यायालयात आज त्याला उभं केलं होतं, आपल्याला 4 तारखेपर्यंत कस्टडी मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण तपास करतोय.
पुढील तपास कसा काय होणार आहे सर?
यातील आता तपासात बऱ्याच गोष्टी चा उलगडा होईल, कारण ऑलरेडी त्या बँक ज्या फ्लॅटचं देना बँकेमध्ये लोन होतं आणि देना बँकेने तो ऑप्शन करून मला वाटतं त्यांचं लोन क्लिअर केलं. त्याच फ्लॅटवर मानिकपूर अर्बनने सुद्धा लोन दिलेलं आहे. तर ते लोन देताना काही सर्च रिपोर्ट काढला आहे किंवा काय नाही ह्या आस्पेक्टमध्ये आम्ही तपास करतोय.
बँकेचे अधिकारी पण संगनमतमध्ये आहे असं काय आपण बोलू शकतो का?
शक्यता वाटते त्यामध्ये की जे काही त्या प्रकरणामध्ये पडताळणी करत होते, सर्च रिपोर्ट म्हणा किंवा त्यांची लीगल टीम असेल बँकेची, त्यांनी काय रिपोर्ट दिले ते सगळे आम्ही मागवलेले आहेत.
Thank you sir.
सर, याच्या 2 वर्षापासून पोलीस या आरोपींच्या पाठीमागे आहे. कशा पद्धतीने हे अटकेत आलेले आहेत?
त्याच्यात आपण तांत्रिक पुरावे वगैरे, नंबर प्राप्त, पूर्वीचे नंबर बंद होते, त्यांचे काही कॉन्टॅक्ट्स होते, त्या कॉन्टॅक्ट्सना आपण हे करून त्याचा पत्ता शोधलेला आहे. पूर्वीचे जे फ्रिक्वेंट कॉलर होते त्या कॉलर्सना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं काही माहिती मिळवून अशा पद्धतीने आपण तो त्याचा वेअरअबाउट्स मिळवले आणि त्याला अरेस्ट केलेले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.